Centre of Indian Trade Unions जिल्हा समितीच्या वतीने बुधवार दिनांक अकरा जून रोजी सकाळी अकरा वाजता भाजीपाला विक्रेते, चारचाकी फेरीवाले यांच्या अतिक्रमण प्रश्नी ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर व माकपचे जिल्हा सचिव कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांच्या नेतृत्वाखाली सत्तर फूट रस्ता भाजी मंडई येथून मोर्चा निघाला. हा मोर्चा सत्तर फूट रस्ता भाजी मंडईपासून संत तुकाराम चौक, पाथरूड चौक, पोटफाडी चौक, सिव्हिल चौक, रंगभवन ते पूनम गेट येथे मोर्चाचे जाहीर सभेत रूपांतर झाले.
विक्रेते, फळ विक्रेते बसून धंदा करतात. चाळीस पन्नास शेतकरी धंदा करतात. दोन हजार सतरामध्ये महाराष्ट्र शासनाने जी आर काढला, भाजीपाला आणि फळ विक्रेते कुठेही बसून ते विक्री करू शकतात असं जी आर आला. पण महानगरपालिकेनं कोणालाही विश्वासामध्ये न घेता करोडो रुपये खर्च करून चिप्पा मार्केट केलं. तो चिप्पा मार्केट दारूचा अड्डा झालेला आहे. आतापर्यंत दोन मर्डर झालेले आहे. अनेकदा आम्ही भाजीवाल्याचं प्रबोधन करून त्या चिप्पा मार्केटमध्ये तीन चार वेळेला मार्केट बसवण्याचा प्रयत्न केला. पंधरा दिवस, महिना, दीड महिने बसले. रोज तर त्यांना पन्नास शंभर रुपये जर विक्री होत नसेल तर हे दोनशे माणसं मरायचं का? या शहरामध्ये, राज्यामध्ये दोन नंबर धंदे करायला पूर्ण संरक्षण आहे. पण आम्ही वाहतुकीला अडथळा न करता भाजी विकणं गुन्हा आहे. म्हणून आज कमिशनरला सकाळी दहा वाजता भेटलो. पस्तीस चाळीस मिनिटं चर्चा झाली. त्यांनी लवकरच निर्णय देईन असं सांगितलं. परंतु या ठिकाणी अशा पद्धतीची वागणूक आहे. चार चार पाच पाच हजाराचा माल उचलून नेतात. त्या मालाचं काय होतं पत्ता लागत नाही. तिथं दोन अतिक्रमणाच्या गाड्या आणि पोलीस ठेवलेलं आहे. कोणी त्या ठिकाणी भाजीपाला विकू नये. मग आम्ही काही दरोडे घालायचं का? जगायचं कसं आम्ही? अरे मुंबईमध्ये जावा, व्हीटी स्टेशन पुढे किती गर्दी आहे, प्रत्येक रेल्वे स्टेशनवर गर्दी किती आहे. पुण्याचं बघा, इतर शहरामध्ये बघा, या सोलापुरामध्ये स्टेशन रोडचं मार्केट आहे, इतर ठिकाणचे मार्केट आहे.